नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महा टी टी म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठी पेपर वन आणि पेपर दोनसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे लेखक आणि त्यांच्या पुस्तकांची नावे. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. वाळवट व्यंकटेश माडगुळकर, खरेखुरे आयडॉल युनिक फीचर्स, समग्र तुकाराम दर्शन किशोर सानप, भूवैकुंठ किशोर सानप, ग्रेट भेट निखिल वाळके वागळे, माणुसकीचा गहिवर श्रीपाद महादेव माटे, उपेक्षितांचे अंतर श्रीपाद महादेव माटे, साता उत्तराची कहाणी ग प्र प्र ग प्रधान, समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चांगदेव खैरमोडे, झोत रावसाहेब कसबे, ओबामा संजय आवटे, महात्म्याची अखेर जगन फडणीस, आई समजून घेताना उत्तम कांबळे, एकेका पान गळावया गौरी देशपांडे, अल्बर्ट एलिस अंजली जोशी, बुद्ध आणि त्याचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई मोकाजी कार्की, गोष्ट माणसांच्या सुधा मूर्ती, अंधाराच्या गाव माझा कैलास दौंड, मध्ययुगीन भारताचा इतिहास माप माम देशमुख, भलता भारत भानू काळे, गीताई विनोबा भावे, आधुनिक भारताचे निर्माते रामचंद्र गुहा, यश तुमच्या हातात शिव खेरा, गांधीनंतरचा भारत रामचंद्र गुहा, आमचा बाप अन आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव, कर्ण खरा कोण हो दाजी पणशीकर, वपुर्झा भाग एक आणि दोन व पु काळे, पांगिरा विश्वास पाटील, अभ्यासाची सोपी तंत्रे श्याम मराठे, मराठी विश्वकोश तर्कतीर्थ लक्ष्मण जोशी, चकवा चांदणं एक विनोपदिश मारुती चितमपल्ली, मण्याची जादू ल लक्ष्मण शंकर गोगावले, एक माणूस एक दिवस ह मो मराठे, झाडाझडती विश्वास पाटील, व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, तरुणांना आव्हान स्वामी विवेकानंद, लोकमान्य टिळक ग म ग प्र प्रधान, शिक्षण जे कृष्णमूर्ती, बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर. पुस्तकाचे नाव आणि लेखक मृत्युंजय शिवाजी सावंत, श्रीमान योगी रणजित देशमुख, प्रकाशवाटा प्रकाश आमटे, ग्रामगीत संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अग्निपंख doctor A P J Abdul Kalam, I dare Kiran Bedi, Fakira Annabhau Sathe, Swami Ranjit Desai, अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात, तिमिरातून तेजाकडे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, फकीरा आनंदभाऊ साठे, वेदांचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद, निरामय कामजीवन डॉक्टर विठ्ठल प्रभू, राजयोग स्वामी विवेकानंद, गणित गुणगान नागेश शंकर मुळे, झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे श्याम मराठे, यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे, दिनदर्शिकेमधील जादू नागेश शंकर मुने, गणित छंद भाग वाकेवाड हुमान, संगीता उत्तम धायखेडे, ऋणसंख्या गणेश शंकर माने, शिक्षक असावा तर गिजूभाई, क्षेत्रफळ आणि घनफळ डॉक्टर रवींद्र बापट, युगंधर शिवाजी सावंत, नाजी भस्मासुराचा उद्ध्वस्त विजय ग वि ग कानिटकर, अमृतवेल वि स खांडेकर, मायदे माणदेशी माणसं व्यंकटेश माडगूळकर. व्यक्ती आणि वल्ली पु. ल. देशपांडे. ययाती वि. स. खांडेकर. Half girlfriend Chetan Bhagat. Bahadur Thapa Santosh Pawar. Natsamrat Vishnu Vaman Shirwadkar. दैनंदिन पर्यावरण दिलीप कुलकर्णी. ब बटाट्याची चाळ पु. ल. देशपांडे. झोंबी आनंद यादव. झाडा झरती विश्वास पाटील. उचल्या लक्ष्मण गायकवाड. इल इल्लम शंकर पाटील. कोल्हाट्याचं पोर शे किशोर काळे. तीन मुलं साने गुरुजी. मृत्युंजय शिवाजी सावंत. राजा शिवछत्रपती बाळासाहेब पुरंदरे. आरोग्य योग डॉक्टर बी के एस अय्यंगार. एकशे एक सायन्स गेम आयवर युशिगल ऊन शंकर पाटील. मनोरंजक शून्य श्याम मराठे. शालेय परिपाठ धनपाल फटिंग. महानायक विश्वास पाटील. छावा शिवाजी सावंत. बखर एक राजाजी त्र्यंबक वि. सरदेशमुख. जागरखंड प्राध्यापक शिवाजीराव भोसले. श्रीमान योगी रणजित देसाई. पानिपत विश्वास पाटील. आहे नाही आहे आणि नाही वि. वा. शिरवाडकर. यक्षप्रश्न शिवाजीराव भोसले. हिरवा चाफा वि. स. खांडेकर. बिऱ्हाड अशोक पवार. एकच प्याला राम गणेश गडकरी. वाट तुडविताना उत्तम काळे. रणांगण विश्वंभर बेडकर. कोसला भालचंद्र नेमाडे. चिकाळा भास्कर वडे. माझे विद्यापीठ नारायण सुर्वे. बाबा आमटे ग. भ. बापट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंकरराव खरात. क्रौंचवध वि. स. खांडेकर. भारताचा शोध पंडित जवाहरलाल नेहरू. तो मी नव्हेच प्र. के. अत्रे. व्यक्तिमत्व संजीवनी डॉक्टर वाय के शिंदे. असामी असामी पु. ल. देशपांडे. एक होता कार्व्हर वीणा गावारकर. आमचा बाप अन आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव. एका कोळी आणि अर्नेस्ट हेमिंग्वे. मनोविकाराचा मागोवा डॉक्टर श्रीकांत जोशी. तत्तोचान तेत्सुको कोरियागानी. बुद्धिमापन कसोटी वामना देशपांडे दांडेकर. स्वभाव आनंद नाडकर्णी. नापास मुलांची गोष्ट संपादन अरुण शेवते. द्रुतगणित वेध श्याम मराठे. पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंद. अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्व युनान डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. कापूस काळ कैलास दौंड. मिरासदार द. म. बिराजदार. स्पर्धा काळाशी अरुण टिकेकर, अभय टिके Tilak. Dream from my father Barack Obama. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.